ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तमंडळींना माझा नमस्कार. मी प्रमोद रिंगे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. परमपूजनीय रामकृष्ण क्षीरसागर महाराज यांच्या ज्या काही अनुभव भक्तांना आलेले आहेत त्या अनुभवांवर आधारित मी हे व्हिडिओ चॅनल सुरू केलं आणि निरनिराळ्या भक्तांनी निरनिराळ्या ठिकाणी व्यक्त केलेले अनुभव मी आपल्याला गुरुदेवांच्या गुणवैशिष्ट्याच्या अनुषंगाने सांगत असतो. मला वाटतं गत व्हिडिओ मला वाटतं 130मध्ये मी जो गाणगापूरून व्हिडिओ केला होता त्या व्हिडिओमध्ये प्राचार्य राम शेवाळकर यांनी सद्गुरूंच्या षष्ठाब्दीच्या कार्यक्रमानिमित्त आपण जी गुरुगौरविका प्रसिद्ध केली त्या प्रकाशन प्रसंगी प्राध्यापक राम शेवाळकर यांनी जे गौरवोद्गार काढले होते त्याबद्दल मी गत व्हिडिओपासून आपल्याला व्हिडिओ करायला सुरुवात केलेली आहे आणि अजूनही 3-4 व्हिडिओ त्या राम शेवाळकर यांच्या गौरवोद्गाराबद्दलच होणार आहेत. 22 आणि मला वाटतं 22 नोव्हेंबर रोजी हे प्रकाशन झालेलं होतं आणि राम शेवाळकर यांच्याच हस्ते ते झालेलं होतं. मग आम्ही मागे सांगितलं, प्राचार्य राम शेवाळकर हे एक विद्वान गृहस्थ आहेत. मूळ सांगायचं म्हणजे ते काही गुरुदेवांचे बऱ्याच दिवसापासून भक्त वगैरे आहेत असा काही प्रकार नव्हता. ते अत्यंत विद्वान आहेत. ते प्राध्यापक आणि प्राचार्य होते. अनेक विद्यापीठांमधून त्यांनी मराठी विषयाचं प्रमुख पद भूषवलेलं आहे आणि अनेक विद्यापीठांमध्ये ते मानंद व्याख्याते म्हणूनही जात होते. त्यांचा संत वाङ्मयाचा विशेष करून ज्ञानेश्वरीचा हा अभ्यास होता आणि त्याच्यावर त्यांचं विवेचन बऱ्याच ठिकाणी ते करत असत. काल मी हा परवा व्हिडिओ प्रसिद्ध केल्यानंतर देखील माझ्या पुतणीने मला मेसेज पाठवला आहे की राम शेवाळकर हे आमचे गुरु आहेत, मुंबई विद्यापीठामध्ये ते आम्हाला ज्ञानेश्वरीवर शिकवायला येत असत आणि असे विद्वान गृहस्थ आपल्या दत्त देवस्थानमध्ये काही व्याख्यानाच्या निमित्ताने, आपण शंकराचार्य जयंतीच्या वेळेस गुरुदेव काही अभ्यास लोकांची व्याख्यानं ठेवत होते, त्या ह्याच्यात राम शेवाळकर एकदा आले होते आणि एक 7-8 दिवस ते राहिल्यानंतर त्यांचा जो गुरुदेवांवर परिचय झाला गुरुदेवांशी, त्यातनं आणि गुरुदेवांचं त्यांनी निरीक्षण केलं. दत्त देवस्थानमध्ये जो काही दिवसाचा क्रम आहे तो आणि हे सगळं त्यांनी पाहिलं आणि त्याच्यानंतर ते इतके प्रभावित झाले की ते गुरुदेवांचे तात्काळ एक भक्तच बनले. पण या अत्यंत म्हणजे त्रयस्थ माणसाने, तटस्थ माणसाने, काय मी गुरुदेवांचा भक्त आहे, मी त्यांच्याबद्दल गौरवोद्गार काढेन, मी त्यांच्याबद्दल स्तुती करेन, हे स्वाभाविक आहे, हे होणं स्वाभाविक आहे. परंतु एक थर्ड पर्सननी त्या देवस्थानचं, गुरुदेवांच्या जीवनक्रमाचं, गुरुदेवांच्या दिनक्रमाचं निरीक्षण करून काही बोलणं हा एक वेगळा भाग असतो. आता या ठिकाणी त्यांनी गुरुदेवांच्या बऱ्याच गुणवैशिष्ट्याचं वर्णनही केलेलं आहे आणि तो मी पहिल्यांदा गेल्या गत व्हिडिओमध्ये नरसिंह सरस्वती स्वामी त्यांना 7व्या वर्षी ते देहस्वरूपात दर्शन दिलं ते सांगितलेलं आहे आणि तिथंच त्यांच्या कार्याला सुरुवात झाली हे देखील आपण त्या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. आता आज या ठिकाणी मी त्यांचा क्रमशः घेतो आहे. तर हा मी आता आपल्याला 131वा व्हिडिओ करत आहे आणि या व्हिडिओमध्ये गुरुदेवांनी जे वेदविद्या संरक्षणाचं कार्य अंगीभूत घेतलं होतं त्याच्याबद्दल ते काय बोलतायत ते आपण ऐकू. खरं म्हणजे हे जे गौरवोद्गार त्यांनी काढलेले आहेत की आपल्या सद्गुरूंनी वेदविद्या संवर्धनाचं कार्य त्यांचे गुरु लौकिक अलौकिक अर्थाने त्यांचे गुरु म्हणजेच स्वामी नरसिंह सरस्वती महाराज यांच्या आज्ञेने वेदविद्येचं कार्य सुरू केलेलं होतं. 25 वर्षाच्या तपश्चर्येनंतर, 25 वर्षाच्या अज्ञातवासानंतर सद्गुरूंनी त्यांना प्रगटपणे वेदविद्याचं कार्य सुरू करायला आदेश दिले होते. आणि वेद हे अपौरुषेय आहे. अपौरुषेय म्हणजे काय? ते परमेश्वरादी पुरुष म्हणजे मनुष्य, पुरुष म्हणजे मनुष्य, अपौरुषेय म्हणजे माणसाने निर्माण केलेले नाहीत. वेद हे प्रत्यक्ष ब्रह्मदेवाने सांगितलेले आहेत, ब्रह्मदेवाने त्याची निर्मिती केलेली आहे. आणि अशा या ब्रह्मदेवाच्या निर्मित हे जे आहेत तर त्या वेदविद्येबद्दल जो वेदविद्या आपल्याला जतन करायची आहे म्हणजे काय करायचं आहे, तर वेद हे परमेश्वरी मुखातनं जन्माला आलेले आहेत. हे परमेश्वरी मुखातनं जे तत्त्वज्ञान जन्माला आलेलं आहे ते आहे तसंच लोकांपर्यंत पोचवलं पाहिजे. आणि हे आत्ता गुरुदेवांनी सुरू केलं आहे हे बरोबर आहे, परंतु हे कार्य कित्येक शतकं चालूच आहे. म्हणजे आपल्याकडे वेदविद्येचे परंपरा काय आहे की वेदविद्येची पुस्तकं निर्माण केलेली नाहीत, पुस्तकं निर्माण केलेली नाहीत, पुस्तकं लिहून ठेवलेली नाहीत, पुस्तकांना वाचन झालं तर तसं नाही आहे. हे जे वेदविद्येचं आपल्याला संवर्धन करायचं आहे त्याच पद्धतीने करायचं आहे. तर त्यामुळे ते वेद उच्चारण एका विशिष्ट लयीत व्हावं लागतं, एका विशिष्ट लयीत व्हावं लागतं. त्याचे स्वर कधी कमी करायचा कधी जास्त करायचा, ते जेव्हा ह्या ब्रह्मवृंद जेव्हा वेदविद्याचं उच्चारण करत असतात, वेदांचं उच्चारण करत असतात, तेव्हा त्यांच्या हातवारे चाललेले असतात त्याप्रमाणे. आणि हातवारे म्हणजे तो लय कुठे तो स्वर उंचावर न्यायचा, कुठे स्वर तो खाली आणायचा हे त्यांना माहीत असतं. आणि त्या पद्धतीने आता मंत्रांचं असं एक असं आहे सांगितलं आहे की मंत्रोच्चारण व्यवस्थित केलं तर ज्या देवतेचं आपण मंत्रोच्चारण करतो ती देवता तिथे उत्पन्न होत असते, निर्माण होत असते, ती देवता तिथे येत असते, तिला आपण आव्हान करत असतो. आणि मग त्या देवतेचा आकार कुठल्या, आता हे आपल्याला मी मागे एका ठिकाणी उदाहरण दिलं होतं की विमानं जी आकाशात चालतात त्या आकाशात चालण्याकरता त्यांना अक्षांश रेखांशावर कसं जायचं, का एका वेळेस शेकडो विमानं आसमंतात असतात, पण एकही विमान दुसऱ्याच्या मध्ये येत नाही, कारण त्यांना तो रूट ठरवून दिलेला असतो. म्हणजे तो जो रूट ठरवून दिला त्यानेच जायचं आहे. तसाच हा प्रकार आहे. हे जे मंत्रांचं उच्चारण आहे हे ते विशिष्ट स्वरांमध्ये केलं तरच ती दैवता तिथं उपस्थित होतात. हा त्या देवतेला देत असलेला तो निरोप आहे. तर त्याच्यामुळे ते उच्चारण कसं करायचं हे शिकवणारे लोक पाहिजेत, आणि परत ते शिकणारे लोक पाहिजेत, आणि शिकून परत त्यांनी अन्य लोकांना शिकवलं पाहिजे. ही अशी साखळी सतत चालू असली पाहिजे, चालू असली पाहिजे. असा हा जो भाग आहे. आता प्राध्यापक राम शेवाळकर काय यात म्हणतायत ते आपण ऐकून घेऊ. मी असं ठरवलं आहे की ते सांगत असताना त्यांच्यासारख्या विद्वान व्यक्तींनी काही मत व्यक्त केलं असेल तर त्याच्यावर मी फारसं भाष्य करणं काही उचित नाही आहे, पण थोडंफार मला जे समजेल उमजेल ते मी सांगण्याचा प्रयत्न करेन. त्यांनी असं म्हटलंय, या ठिकाणी दुसरं जे वेदांचं संगोपनाचं काम कार्य चालू आहे तेही आम्हा सर्वांच्या दृष्टीने अत्यंत मोलाचं कार्य आहे असं मी मानतो. मित्रांनो, अक्षरशः हजारो वर्षापूर्वी स्थापन झालेले वेद हे परमेश्वराने केवळ समुद्रातून तारून नेलेत असं नव्हे, तर तुमच्या माझ्या अंतःकरणातल्या सुप्त परमार्थाने ते हजारो वर्ष जिवंत ठेवलेले आहेत. अविकृत स्वरूपामध्ये, शब्दांचा नाही, अक्षरांचा नाही, कानामात्राचा सुद्धा विकार न करता आणि बदल न होता ज्या क्षणी जन्माला आले त्या क्षणीच्या शुचिर्भूत स्वरूपामध्ये अद्ययावत तेजपुंज अवस्थेमध्ये आपल्यासमोर विद्यमान आहेत. अशा आहेत त्यांना अशा अवस्थेपर्यंत आणून ठेवण्याचं काम या हृदयस्थ परमात्म्याने आपल्या सर्वांच्या हातून करून घेतलं आहे. त्या वेदाच्या संगोपनाचं काम इथं जाणीवपूर्वक व योजनापूर्वक महाराजांनी चालवलेलं आहे. हे मी सर्व भारतीयांवरचे त्यांचे उपकार मानतो, सर्व भारतीयांवरचे त्यांचे उपकार मानतो. याचं कारण वेद हे मित्रांनो सर्वांची वाङ्मय माता आहे. तुमच्या माझ्या सर्व वाङ्मयाचा उगम, तुमच्या माझ्या ज्ञानाच्या प्रवाहाचा सर्व उगम त्यातून झालेला आहे. तेव्हा या वेदांचं जतन नव्या काळामध्ये करण्याची निकड जाणवणारी फार थोडी माणसं असतील, त्यांचं मोलसुद्धा लक्षात न येणारी असंख्य माणसं आहेत. तेव्हा अशा असंख्य अज्ञानांच्या अंतःकरणात आव्हान करून मोलाचं कार्य महाराज आपल्याकडून करून घेत आहेत, ही मला अतिशय महत्त्वाची गोष्ट वाटते. मला असं वाटतं की वेदांच्या संगोपनाचं चिरस्थायी अशा कार्याची हमी जर त्यांच्या शिष्यवर्गाकडून आणि भक्तवर्गाकडून महाराजांनी अग्निनारायणाच्या साक्षीने उद्या दिली गेली तर त्यांच्या षष्टाब्दपूर्तीची यासारखी अनमोल भेट त्यांना दुसरी कुठलीच आवडणार नाही. हा जो त्यांनी उद्गार काढलेले आहेत प्राध्यापक राम शेवाळकरांनी, हे सद्गुरूंच्या गौरवपर आहे. परंतु वेदविद्या संवर्धन हे जे आहे की वेदविद्येची पुस्तकं काही छापली गेलेली असतील तर ती पुस्तकं सर्वसामान्य लोक वाचतील याची कुठली गॅरंटी नाही. आणि मी आधीच्या विवेचनात म्हटल्याप्रमाणे वेद हे वाचून त्यातली शक्ती जागृत होणार नाही. ते वेद हे ठराविक उच्चारण केल्यावरच ती शक्ती जागृत होते आणि एकदा ती शक्ती जागृत झाली की त्याचा फायदा सर्व सृष्टीला होतो. सृष्टीमध्ये फक्त मानव येत नाही, सृष्टीमध्ये सर्व काही येतं. म्हणजे मानव हा प्रमुख आहे सृष्टीमधला, पण मानवाबरोबर या ठिकाणी जी इतर जीव आहेत, जीव जंतू, काय इतर जीव जंतू आहेत, इतर प्राणी आहेत, पक्षी आहेत, त्यानंतर वनस्पती आहेत, नद्या आहेत, पर्वत आहेत, या सर्वांवर त्याचा परिणाम होतो. कारण ब्रह्मदेवानी ही सृष्टीरचना या वेदाच्याच मंत्रातनं केलेली आहे.
मगाशी म्हणल्याप्रमाणे त्याचे जे लय आहे ती खाली आणि वर स्वर करायचे असतात आणि त्याच्याप्रमाणेच ते म्हणावं लागतं. आणि ते म्हणण्याचं जतन करण्यासाठी आपल्याला जिवंत माणसंच पाहिजे. आज इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये, आज प्रिंट मीडियामध्ये पुस्तकं प्रसिद्ध होतील. कदाचित इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये एखादा ब्रह्मवृंद काहीतरी म्हणतोय तर ते रेकॉर्डिंग पण होईल, पण ते रेकॉर्डिंग परत परत केल्यानंतर त्यातनं ती शक्ती निर्माण होणार आहे का, तर त्याचं उत्तर अजिबात नाही आहे. ही शक्ती अशा पद्धतीने निर्माण होत नाही. ती मानवाने स्वतःच्या मुखातून त्याचं उच्चारण जेव्हा तो मनुष्य मात्र करतात तेव्हाच ती शक्ती निर्माण होते. आणि वेद विद्येचं आपल्याला जे जतन करायचं आहे त्याकरता अशी माणसं निर्माण होणं, अशी पिढी निर्माण होणं गरजेचं आहे. शिवाय वेदविद्येचं जे उच्चारण आहे ते कोणी करून चालत नाही. त्याला एक परंपरा लागते, त्याला एक काही नियम लागतात, त्याला काही आचरण शुद्ध लागतं. हे सगळं ज्याच्याकडे आहे, फक्त ब्राह्मणांना ते म्हणता येतं असं जरी आपण म्हटलं किंवा असं काही लोक म्हणत असले तरी मी देखील एक ब्राह्मण आहे, पण मी जन्माने ब्राह्मण आहे. माझं कर्म ब्राह्मणासारखं आहे का? नाही आहे. म्हणजे मी ब्राह्मणाचं कुठलंच कृत्य करत नाही आहे. तर जी ब्राह्मण हे कृत्य करतात, जे कृत्य करतात त्यांनाच तो अधिकार आहे. असे कृत्य करणाऱ्यांचं आचरण हे धर्माप्रमाणे शुद्ध असावं लागतं. त्याच्यानंतर या वेदविद्येमधनं जी शक्ती, उष्णता, यातनं उष्णता निर्माण होते. अशा वेदविद्या वेदाचं अध्ययन करणारे किंवा शिकवणारे किंवा उच्चारण करणाऱ्या मंडळींचे शरीर वृक्ष होतात. हे सगळं सहन करण्याची ताकद असणारी मंडळी पाहिजेत, हा त्याचा अर्थ आहे. ब्राह्मणाच्या पोटी जन्माला आला म्हणून तो वेदविद्या म्हणू शकतो असं अजिबात नाही आहे. काय, त्यामुळे या ठिकाणी ती त्या घराण्यात परंपरा असली पाहिजे आणि ती परंपरा पेलण्याची त्या व्यक्तीची क्षमता असली पाहिजे. एखाद्या वेळेस घरात वेदविद्येची परंपरा असेल पण तो जो नवीन तरुण आहे त्याच्या अंगात जर ते कर्तृत्व नसेल तर त्यालाही वेदविद्या म्हणता येणार नाही, हा भाग आहे. ते या पद्धतीने अशी लोकं सद्गुरूंनी वेदविद्या संवर्धनाकरता वयाच्या 4-5 वर्षापासून त्यांनी निवडलेली आहेत. 4-5 वर्षापासून निवडलेली आहेत. मग अशी माणसं आपल्याला समाजातून निवडून घ्यायची आहेत आणि त्यांना वेद शिकवायचे आणि त्यांच्याकडनं पुढे समाजात हे कार्य करून घ्यायचं आहे, ही सद्गुरूंची धारणा होती. आणि याच्याकरता जे आता जे आपण वेद वेद वेदपाठ शाळा काढली त्या शाळेचं रूपांतर हे आता त्या वेदांत विद्यापीठामध्ये नगरला झालेलं आहे, हे आपल्याला लक्षात येत आहे. आज 40-50 वर्षाच्या याच्यानंतर तो जो एक वेल लावला होता त्याचा तो वेल आता त्या आपल्या बिल्डिंगच्याही उंच असा गेलेला आहे आणि ते कार्य आजही चालू आहे आणि ते चालू राहणार आहे. राम शेवाळकर यांनी म्हटल्याप्रमाणे भक्तवर्गाने सद्गुरूंना आश्वासित केलं पाहिजे आणि हे आम्ही कार्य चालू ठेवू. आणि सुदैवाने आपले सगळे भक्तमंडळी आजही या वेदविद्या संवर्धनाकरता निर्णया ठिकाणी धर्मकार्य करण्याकरता जातच आहेत. आपल्याला राजाश्रय नाही आहे, त्यामुळे आपल्याला हे काम करण्यासाठी लोकांच्याकडनं भिक्षा मागावी लागते आणि ती आमच्या देवस्थानचे भक्तमंडळी ही ते काम पूर्ण करतच आहेत आणि अनेक जण या भिक्षा मागण्याच्या कामात झालेले आहेत. सद्गुरूंनी आम्हाला भिक्षा मागतानाही सांगितले की अशी जेव्हा तुम्ही धर्माकरता भिक्षा मागता त्यावेळेस त्याला तुम्हाला गर्व वाटला पाहिजे, अभिमान वाटला पाहिजे, कारण ती तुमच्या पोटाची भिक्षा नाही. पोटाकरता भिक्षा मागणं याला भिक्षेकरी म्हणतात आणि धर्माकरता भिक्षा जो मागतो ती धर्माची भिक्षा आहे, त्याला महत्त्व आहे. यात कोणत्याही व्यक्तीचा स्वार्थ नाही आहे. स्वार्थ काय, तर हा समाजाचा स्वार्थ आहे. समाजाला स्वस्थ करण्याकरता आपल्याला या वेदविद्येचं संवर्धन करण्याची ही सद्गुरूंची धारणा होती आणि ती या ठिकाणी ते काम सद्गुरूंनी अंगीकारलेलं होतं. आपल्याकडे वेदांत बिल्डिंगही त्याकरता झालेली आहे. तिथे चारी वेदाचं अध्ययन अध्यापन दोन्ही चालू असतं आणि आता मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी आपलं जे नगरचं वेदांत विद्यापीठ हे एक परीक्षा केंद्र झालेले आहे. अनेक विद्यापीठातनं लोकांच्या परीक्षा आपल्याकडे घेतल्या जातात. हा सगळा परिपाठ त्या ठिकाणी वेदविद्या संवर्धन चालू आहे. आमच्या सद्गुरूंनी जो वेल लावला आहे त्याचा आता वृक्ष होत आलेला आहे आणि ही सद्गुरूंना त्यांच्या गुरु आज्ञेप्रमाणे त्यांनी ते केलेलं आहे. तर आपण या ठिकाणी राम शेवाळकर यांच्या या याच्यावर थांबू आणि पुढचेही मला त्या विषयाचे काही व्हिडिओ करणारच आहे मी. आपण या ठिकाणी थांबू. श्री गुरुदेव दत्त.